Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा सात डिसेंबर म्हणजेच रविवारी आहे संकष्टी चतुर्थी. डिसेंबर महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अखुरत संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. शास्त्रानुसार चतुर्थीचे व्रत विशेष मानले जाते. ही तिथी गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. या दिवशी उपवास करण्यासोबतच पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रास दूर होतात. या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीची बुद्धिमत्ता विकास होते आणि घरात सुख समृद्धी येते. तसेच हे व्रत केल्याने आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. श्री गणेश हा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती देवता आहे. तो दुःखहर्ता आणि सुखहर्ता आहे. म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करून अथर्वशीर्षमचा पाठ करावा. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी आठ वाजून एकोणीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. तसेच संध्याकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते रात्री दहा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. संकष्टी चतुर्थीचा उपवास चंद्रोदय झाल्यावर चंद्राचे दर्शन आणि पूजा करून सोडला जातो आणि चंद्रोदय जो आहे तो आठ वाजून चौतीस मिनिटांनी असणार आहे. गणपती बाप्पाला संकटनाशक म्हणतात. कोणतेही प्रकारचे संकट असल्यास बाप्पाची पूजा केल्याने संकटापासून मुक्ती मिळते. तसेच गणपतीला बुद्धीचा देवता मानल्याने या दिवशी विद्यार्थ्यांनी गणेशाची पूजा आणि दर्शन घेतल्याने त्यांना ज्ञान आणि बुद्धी मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर स्वच्छ स्नानही करायचे. जर शक्य झालं तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर जे तीर्थ आपण तयार केलेलं आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं हे गणपती बाप्पांना जलाभिषेक केलेलं तीर्थ आपल्या मुलांना प्यायला दिल्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाढही होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वाची एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुम्ही लाडू, मोदकचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. रात्री चंद्र उगवल्यानंतर आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. आता हा उपाय तुम्ही कधी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच करायचा. देवपूजा करून झाल्यानंतर आपण लगेचच हा उपाय करायचा. जास्तीत जास्त तुम्ही दुपारी बारा वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. आता या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तुम्ही वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची. अशा रीतीने आपल्याला दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे बनवून घ्यायचं आहे. आता या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपण जो दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे किंवा पांढरे तीळ हे टाकायचे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय. त्याचबरोबर आपल्याला एक मनी प्लांटचं पानसुद्धा घ्यायचं. जे मनी पान प्लांटचं पान आपण घेणार आहेत ते व्यवस्थित पाहून घ्यायचे. ते अखंड असावं, कुठेही तुटलेलं, फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. vastushastra नुसार मनी प्लांटचा संबंध बुध आणि कुबेर ग्रहाशी असल्याचं सांगितलं जातं. बुध ग्रहाचे अधिपती हे गणपती बाप्पा आहेत आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. म्हणूनच मनी प्लांटचं झाड आपल्या घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे संकट, विघ्न हे येत नाही. तसेच कुबेर देवता हे धनाचे देव आहेत.
म्हणून जर त्यांची कृपा आपल्यावर झाली तर आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. तसेच मनी प्लांटला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. मनी प्लांटमुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. मनी प्लांटची योग्य दिशा ही दक्षिण पूर्व कोन आहे. मनी प्लांटला पूर्व दिशेला ठेवणं योग्य मानलं जातं. यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. आणि म्हणूनच vastushastra मध्ये मनी प्लांटबाबत अनेक उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. म्हणूनच आपल्याला एक मनी प्लांटचं पान घ्यायचं, त्या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. आता एक प्लेट घ्या, त्यावर आपल्याला हे मनी प्लांटचं पान ठेवायचं आणि त्यावर आपल्याला मूठभर हरभऱ्याची जी डाळ असते, ज्याला आपण चण्याची डाळ म्हणतो, ती ठेवायची आहे. त्याचबरोबर त्या हरभऱ्याच्या डाळीवर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. आता ही हरभऱ्याची डाळीची जी प्लेट आपण तयार केली आहे ती, तसेच जो दिवा आपण तयार केलेला आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. आपल्याला आता देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा बाजूला बसवायचं आहे. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा. ओम गणगणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर जो दिवा आहे तसेच जी हरभऱ्याच्या डाळीची प्लेट आहे ती आपल्याला तिकडनं उचलायची आणि आपल्याला घेऊन जायचं आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू असते तिथे आपल्याला ही दिव्याची प्लेट तसेच हरभऱ्याच्या डाळीची प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. जेव्हा असा तीळ टाकलेला दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं म्हटलं जातं. तसेच ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. त्याचबरोबर चण्याच्या डाळीला साक्षात श्री हरिविष्णूंचं स्वरूप मानलं जातं आणि अशी ही चण्याची डाळ आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रसन्न होऊन आगमन हे करत असतात. तर संपूर्ण दिवसभर आपल्याला ही हरभऱ्याची डाळ आणि दिवा जो आहे तो मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच ठेवायचा आणि संध्याकाळी सहा वाजल्यानंतर आपल्याला ही हरभऱ्याची डाळ तिकडनं उचलायची आहे आणि घेऊन जायचं आहे गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी गाईलाही हरभऱ्याची डाळ आणि गूळ खायला द्या. आता नसेल गाय तर तुम्ही गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर पाणी अर्पण करा, तिची आरती अर्पण आरती करून घ्या आणि त्यानंतर गाईला आपल्या हातातनं ही हरभऱ्याची डाळ आणि गूळ जे आहे ते खायला द्यायचं आहे. असे हे हरभऱ्याची डाळ आणि गूळ गाईला खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. तसेच जो दिवा आपण प्रज्वलित केला तो शांत झाला की त्यामध्ये ज्या वाती असेल त्या निर्माल्यामध्ये टाकायच्यात. तसेच त्या दिव्याखाली जे धान्य असेल ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा तर पूर्ण करतातच करतात, पण गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.